हाच चंद्र दहाव्या स्थानात गेला की तो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह होतो. म्हणजे आपण त्याला कुशल सेनानी म्हणतो ना, तशा प्रकारचा तो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह होतो. ह्या लोकांना समोरच्या बरोबर उभं राहून काम करायला जास्त आवडतं. त्यामुळे ही लोकं त्यांच्या स्टाफमध्ये प्रचंड प्रिय असतात. कारण एखादी गोष्ट जर साहेब स्वतःहून आपल्याबरोबर उभं राहून काम करतोय, आपल्याबरोबरीनं काम करतोय असं म्हणलं तर त्या स्टाफला आवडणारच असतं ना केव्हाही. पण या लोकांच्या या अशा काही सवयींमुळे एक गोष्ट होती, काम चुकारपणा संपतो तिथला. कारण साहेब स्वतः जातीनं काम करत असेल तर कुठला कामगार काम चुकारपणा करेल ना. त्यामुळे तिथल्या कामाचा स्पीड वाढतो, नॅचरली ती विंग पुढं येते, त्यांचं मार्केटमध्ये कौतुक होतं. याच चंद्राला लेक्चर देण्याची आवड जास्त असते. त्यामुळे तुम्ही जर बघायला गेला ना तर एक साधारण पंधरा वर्ष वीस वर्ष मॅनेजमेंटवर काम केलं आहे आणि मग मॅनेजमेंटची लेक्चर्स देतोय एखादा माणूस, किंवा तो हे एकच विषय घेतो आणि त्या विषयावर तीन तासाचा कुठला तरी प्रोग्राम करतोय, दहावा चंद्र. हां, त्यात कलाकारीपेक्षा विद्वत्ता जास्त निश्चित असते. म्हणजे त्यांना प्रेक्षक असतात पण ते ठराविक साच्यातले असतात, कारण त्यांचं विद्वत्तापूर्ण भाषण हे समोरच्यालाही समजणं आवश्यक असतं ना. त्यामुळे त्या फील्डमध्ये जे आहेत त्या लोकांकरता ती पर्वणी असते. नाही तर आपण असं म्हणू की बैऱ्याला सुराच्या मैफिलीत नेऊन बसवण्यासारखं होतं, की त्या माणसाला त्या फील्डमधलं काही माहीत नसेल असा एखादा जर अजाण श्रोता तिथं आला आणि बसला गेला तर तो जांभया देऊ शकतो. म्हणजे त्यांचं स्पेशालिटी जी असते ती लिमिटेड असते. हाच चंद्र थोडा पुढं सरकून अकराव्या स्थानात गेला तर तो लाभी बनतो. शक्यतो या व्यक्ती व्यावसायिक असतात आणि एक गमत असते, या व्यक्ती थोड्याशा अशा असतात, हात लावेल तिथं सोनं ला मिळेल आणि लात घालेल तिथं पाणी काढेल.
हे खूप वेळेला असं असतं की बुवा या व्यक्ती जो व्यवसाय करतील तो व्यवसाय उच्च पदाला जात असतो. हे आता या याच्यातलंच माझ्या खूप याच्यातनं ओळखीतनं येथे असलेला मुलगा आहे, त्याचं उदाहरण मी अवश्य एवढ्याकरताच देतो की त्यांनी पळून जाऊन लव्ह मॅरेज केलेलं होतं साधारण करोना काळाच्या आधी एक वर्ष. त्यावेळेला दोघंही नोकरीत होते. मी नोएलमध्ये करून दोघंही प्रायव्हेट सर्व्हिसमध्ये होते. मी नोएलमध्ये करोना आला. करोना आल्यानंतर हाताशी दहा महिन्याचा मुलगा आहे आणि दोघांचे नवरा बायकोंचे जॉब्स हे झाले. आणि बसल्या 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 विचार केला की आपण काय करू शकतो, तर आपण वेगवेगळे चांगले पदार्थ करू शकतो. त्याने बायकोला विचारलं, बायकोने त्यांनी दोघांनी होकार हे केला आणि त्यांनी व्हॉट्सअप आणि फेसबुक मा याच्यातनं एवढ्या करताच मी तुम्हाला हे सांगू शकतो की त्याचा एक दिवस मला अचानक फोन आला की काका थोडीशी मदत हवी होती. आता ती परिस्थिती सगळ्यांचीच अवघड होती, पण सुदैवाने माझी नेमणूक अन्नधान्य वाटपावर होती. त्यामुळं मग मी त्याला विचारलं, बाबा काय मी मदत करू शकतो सांग, तुला काय म्हणजे अन्नधान्य हवं आहे किंवा काय हे हवं आहे, काय आर्थिक मदत हवी, काय प्रॉब्लेम काय बाळा? तर म्हणलं काही नाही काका, मला फक्त सिटीच्या बाहेरून भाजी आणून सिटीत सप्लाय करायचा आहे, तर इमर्जन्सीचा तो परवाना जो असतो तो मला तुम्ही देऊ शकाल का? म्हणलं बघ आता ज्या त्या एरियामधल्या ऑफिसेसनुसार ते हे आहे, तरी पण तू ज्या एरियात राहतो त्या एरियातल्या ऑफिसमध्ये जा आणि तिथं जो कोणी आता सध्या परवाने या असे जे परवाने आहेत ते तुमचा अर्ज तो अर्ज पहिले आरोग्य निरीक्षक चेक करणार, तुमच्या इकडं येऊन येते काय कितपत प्रसार झाला काय आणि तुमचं के किती जेन्युइन आहे, त्यानंतर ते सिनियरकडं देऊन येते करून तो परवाना तुला मिळणार आहे. तर त्यामुळे तू आपला रितसर अर्ज करून त्यांना जाऊन भेट, लागलं तर माझं नाव सांग. त्याचं सुदैव की तिथं बसलेले जे कोणी अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांनी कधी काळी माझ्याबरोबर काम केलेलं असल्यामुळं त्यांनी जसं ऐकलं किंवा माझा पुतण्या आहे त्याचे त्यांचा अर्ज त्यांनी ठेवून घेतला, ते स्वतः उठले, त्याच्याबरोबर आले, ते सगळे निरीक्षणं नोंदवली, शेजारपाजारांची मतं नोंदवून घेतली.
आणि त्याला दुसऱ्या दिवशी लगेच इमर्जन्सी परमिशन देऊन टाकले की तुम्ही हे अन्नधान्य शेतकऱ्यांकडनं आणून घरोघरी वाटप करू शकता तुमच्या सोसायटीमध्ये किंवा इतर ठिकाणी. त्यांनी त्यात पाच प्रकार केले. रस्सा भाजी, नुसती कोरडी भाजी, तिसरी म्हणजे न शिजवलेली कच्ची भाजी की जी तुम्ही तुमच्या घरात नेऊन शिजवणार आहात. त्यानंतर एक हे काय म्हणतो पालेभाजी, त्यानंतर मिरच्या कोथिंबीरचं एक काय बॉक्स, असे सगळे प्रकार त्यांनी ते चालू केलं. आज त्याची तीन हॉटेल्स आहेत. कोरोना तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एकाच वेळेला आला होता बरं का. जी डेव्हलपमेंट त्यांनी केली ती लाभीचंद्र देतोच. हाच चंद्र बाराव्या स्थानात गेला. जनरली या व्यक्तीला न बरे होणारे आजार असतात. उदाहरणार्थ डायबिटीस. किती तुम्ही हे करा, तुम्हाला ते शुगर कंट्रोलच करावी लागते. दमा, काही करा, तुम्हाला ती गोळी आणि ते श्वासाचं हे बरोबर ठेवावंच लागतं. अशा प्रकारचे आजार असतात. हा चंद्र बुद्धिमान आहे, पण हा चंद्र तेवढाच थोडासा आपण असं म्हणू वीक आहे, अशक्त आहे. हे स्थान आणि एकंदर कुंभ आणि चंद्र या तिघांची परस्पर सरमिसळ होत नाही. किती केलं तर ते दोन वे वेगवेगळेच त्याचे इफेक्ट्स राहतात. कुंभ असल्यामुळे बुद्धिमत्ता आहे पण विकनेस आहे. हे इच्छा खूप आहे एव्हरेस्ट चढायची, पायात गोळे येत आहेत. त्यामुळं या व्यक्ती देखील, या प्रकारच्या व्यक्ती जर तुम्ही म्हणाल तर या व्यक्ती देखील तुम्हाला असं बौद्धिक काम करताना सापडतील. जास्त करून इमॅजिनरी गोष्टी करताना सापडतील. हे कन्सल्टेशनमध्ये या व्यक्ती जास्त काम करणाऱ्या सापडतात. हा एक आहे, या व्यक्तींना जपावं भरपूर लागतं. त्यामुळे या व्यक्तींच्या जोडीदाराची कसब असते आणि त्याचे सगळा कस लागलेला असतो काळजी करण्याच्या बाबतचा.
हां, एक आहे, पण या व्यक्ती धनवान तेवढ्याच असतात बरं का, म्हणजे त्यांना काय औषधोपचार काय करता प्रॉब्लेम असतो अशातला भाग नसतो. पैशाचं उत्पन्न यांच्याकडं कुठून ना कुठून येत असतं. तर असे कुंभेचे चंद्राचे इफेक्ट्स असतात. स्थान बदललं की इफेक्ट बदलला, मग त्याच्याबरोबर जर अजून एखादा ग्रह आला की अजून इफेक्ट बदलला. हे सर्वसामान्य ठोकताळे सांगितलेले आहेत मी तुम्हाला की हे असू शकतं, हेच असतं असं मी म्हणत नाही.